चालू करूया. विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज वडवणी तालुक्यातील मोरवड या ग्रामपंचायत अंतर्गत डोंगरपट्ट्यामध्ये आहोत आणि या वडवणी ग्रामपंचायतच्या अंतर्गत इस्लामपूर इस्लामपूर वस्ती.
इस्लामपूर वस्ती. मोरवड ग्रामपंचायत.
मोरवड ग्रामपंचायत आणि त्याच प्रसंगी या ठिकाणी या मोरवडचे विद्यमान सरपंच साहेब आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय नाव आपलं साहेब?
विवेक परमेश्वर अंडे.
या ठिकाणी एक असा खूप छान तुम्ही शेततळ केलेलं आहे. हे कशा पद्धतीने आणि कुठल्या याच्यातून राबवलेली योजना?
आम्ही उन्हाळ्यामध्ये म्हणजे आम्ही जलसंधारण आणि वृक्षारोपण ह्या दोन कामावरती जास्त भर दिला आहे. म्हणजे एक वर्ष झालं मी सरपंच होऊन, तर उन्हाळ्यामध्ये आम्ही जलसंधारणाची कामं केली आणि पावसाळ्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करतो. पण पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करून ते नंतर उन्हाळ्यामध्ये पाण्याअभावी ते झाडं मरणार, वाया जाणार, जळून जाणार. त्याच्यासाठी आम्ही ते उन्हाळ्यामध्ये त्याची निगा राखण्यासाठी, झाडांची निगा राखण्यासाठी शेततळ्याचं काम केलेलं आहे.
खरोखर जी हे शेततळ आहे हे किती हजार लिटरचं आहे किंवा किती लाख लिटरचं म्हणजे शेततळ आहे?
ते 50 लाख लिटरचं क्षमता आहे शेततळ्याची.
आणि या ठिकाणी आपण वृक्षारोपणही करताय. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाडाची कशा कुठून कशा म्हणजे उपलब्ध केले आहेत आणि कुठल्या कुठल्या योजनेतून आपण हा कार्यक्रम राबवत आहे?
आम्हाला प्रथम म्हणजे झाडं ही SUD life foundation या संस्थेमार्फत आम्ही शेततळं आणि काही झाडं त्यांनी आम्हाला दिली आणि बाकीची झाडं आम्ही आपल्या सरकारी नर्सरीमधून, वन विभागाच्या नर्सरीमधून आणली आणि नंतर ह्याची निगा राखण्यासाठी MRGS मधून आम्ही ह्याचे फाईल करून MRGS मधून याला मजूर उपलब्ध करण्यात आले.
पुढील काळामध्ये याचं जे वृक्षारोपण केलंय तुम्ही जवळपास हे 2 किलोमीटर, बरोबर आहे? 2 किलोमीटर अंतर जे वृक्षारोपण रस्त्याच्या साईडने केलेलं आहे. याच्यासाठी पुढील प्रयोजन, पाणी व्यवस्था कशा पद्धतीने राबविणार आहात तुम्ही?
रस्त्याच्या कडेला टँकरचं प्रयोजन आहे. टँकरनेच त्या झाडांना पाणी देणार आणि गावाच्या जवळ एक अर्धा किलोमीटरपर्यंत ठिबकनी पाणी देणार आहेत आम्ही. ठिबकचं प्रयोजन आहे त्यासाठी.
आपल्या मोरवड ग्रामपंचायत अंतर्गत आपलं उद्दिष्ट कशा पद्धतीने असणार आहे पुढील काळामध्ये?
पुढील काळामध्ये आता गावातली कामे करायला तर आम्ही रस्ते, गटारे, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन, परत लाईटचे कामं, वॉटर फिल्टर हे बऱ्यापैकी आमचे कामं ते चालूच आहेत. म्हणजे त्या कामासोबत हे जलसंधारण आणि वृक्षारोपण हे पर्यावरणपूरक जे काम आहे, म्हणजे त्याचा सर्व नकळत गावाला फायदा होणार आहे पाण्यामुळं. आता आपला भाग दुष्काळ भाग असल्यामुळं इथं पाण्यासाठी काम केलं पाहिजे, मग त्यावरती आम्ही जास्त भर देतो. आणि गावातली कामं तर आमचे म्हणजे आमच्या गावातले म्हणजे तालुक्यामध्ये नंबर 1 कामं आमच्या गावामध्ये चालू आहे.
बोलतोय. तर या ठिकाणी गावचे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत, आपण त्याही सवाल. काय नाव आपलं साहेब?
दिलीप मोहनराव शेंडगे.
बरं, कशा पद्धतीने ही योजना राबवत आहे? खूप तुम्ही म्हणजे तुमचं मोरवड गाव जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने नावारूपाला आणण्याचा तुमचा निश्चय दिसत आहे. कशा पद्धतीने तुम्ही हे करताय काम?
मोरवड गाव हे अर्थातच मराठवाड्यामध्ये वसलेले एक दुष्काळग्रस्त म्हणून ओळखले जाणारं गाव आहे. 2006 मला परिस्थिती आठवते आमच्या गावाची की अक्षरशः इथं पाण्याच्या टँकरवर लोकांची मारामारी व्हायची. त्यानंतर बोरवेल्स आले, लोक जमिनीतलं पाणी खोलवर पासून उपसायला लागले, त्याच्याने जमिनीची पाणी पातळी ही कमी होत चालली. आत्ता आमचे विद्यमान सरपंच विवेक अंडील यांनी त्यांच्या पदाचा कार्यभार स्वीकारला आणि त्यांचे बंधू कैलास अंडील हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मंत्रालयात कार्यरत आहेत. त्यांची आम्हाला या कामासाठी खूप मदत होते. त्यांच्या माध्यमातून SUD Life, SUD Insurance Life ही एक सामाजिक काम करणारी कंपनी, त्यांचा CSR फंडाच्या मदतीने आणि गावाच्या श्रमदान आणि लोकवाट्यातून आम्ही या डोंगरावरती, जो काही खंडोबाचा डोंगर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे, या डोंगरावरती डोंगर मात्याला एक भलं मोठं शेततळं बनवलं आहे आणि त्याच्या पायथ्याशी आम्ही जवळपास 5000 झाडांची लागवड करणार आहोत आणि ती अर्थात 3000 झाडाची लागवड झालेली आहे. 2000 झाडं आता लावायला चालू आहेत. याने या आमच्या गावातील जो दुष्काळाचा जो धब्बा लागला आहे आमच्या गावाला, ह्यो नक्कीच या कामातून पुसले जाईल. आणि आम्ही गेल्या वर्षी उन्हाळ्यात प्राज फाउंडेशन नावाच्या एका सामाजिक संस्थेच्या मदतीने जलसंधारणाची भरपूर गावात कामं केली. जवळपास 12 आम्ही पाझर तलाव केले. त्याचा परिणाम आला यावर्षी एका मेमधल्या पावसातच आमच्या गावात अजून नदीला पाणी वाहत आहे. त्यामुळं शेतकऱ्याला बी ह्याचा फायदा झाला सिंचनासाठी आणि गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्नही यांनी मिटलेला आहे.
खरोखर आपण पाहू शकताय, मी या विवेक अंडील सरांचं, सरपंच साहेबाचं मी अभिनंदन करतो, कारण मी काही वेळेस बीडहून तेलगावला जात असताना या मोरवड गावची संध्याकाळच्या टायमाला लाईट लाख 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 करायला असते. खरोखर तुमचं अभिनंदन आहे विकासनामा परिवाराच्या वतीनं. खरोखर असंच तुमचं काम उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीने होत राहो, तुमच्या गावाचा विकास मोठ्या प्रमाणात होत राहो, तुम्ही आणि करतालही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, मोरवड.